अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोगप्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य,
गव्यम पशु आहारामध्ये पंधरा प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.
नगरच्या केडगाव येथील प्रभाग क्रमांक सोळामध्ये खासदार सुजय विखे यांच्या वतीनं रेशनधारकांना मोफत साखर आणि डाळीचं वाटप केलं गेलं. यावेळी केडगाव ग्रामस्थांच्या वतीनं रंगोली चौक येथून भव्य स्वागत रॅली काढली गेली. तर दत्त चौक या ठिकाणी खासदार सुजय विखे यांचा नागरी सत्कार केला गेला. या कार्यक्रमाची सुरुवात प्रभू रामचंद्रांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून झाली. बावीस जानेवारीला अयोध्या या ठिकाणी राम मंदिराचा लोकार्पण सोहळा होतोय. त्यानिमित्तानं चार किलो साखर आणि एक किलो डाळीचं वाटप केलं जातंय. तरी नागरिकांनी यापासून लाडू तयार करून आनंदोत्सव साजरा करावा असं आवाहन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक उद्योजक सचिन आबा कोतकर यांनी केलं, तर सर्वांचे आभार माजी नगरसेविका सविता अशोक कराळे यांनी मानले.
साहेब असतील किंवा खासदार आमदार साहेब असतील, तसेच त्या दोघांनी पण आमच्या केडगाववरती विशेष करून प्रेम केले आणि तुम्ही पण ते तो धागा पकडून आमच्या केडगाववरती बऱ्यापैकी विकास कामाच्या बाबतीतून प्रेम करण्यात व्यक्त करताय. तर हा सगळा भाग सांगायचं कारण असं आहे की आपण आज नुसती साखर घ्यायला आलो. आता याच्यामध्ये काय होते, बऱ्याच जणांनी फक्त रेशन कार्ड आणले. याच्यामध्ये बऱ्याच लोकांचं काम पण असं आहे की आपण मतदान कार्ड मतदार यादीमध्ये सुद्धा नाव नोंदवून घेणं हे सुद्धा गरजेचं आहे. कारण की आपण दादांच्या नेतृत्वाखाली जर आपण साखर घेतोय, त्यांच्या सगळ्या योजनांचा उपभोग घेतोय, तर ज्या वेळेस आता लोकसभेच्या निवडणूक येतील त्या लोकसभेच्या निवडणुकीतून आपल्याला दादांना मतदान कोटी ही परतफेड करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी जरी रेशन कार्ड असतील तर रेशन कार्ड सोबत बऱ्याच लोकांनी अजून मतदार यादीमध्ये नाव नोंदवून घेतलेले नाही. कराळे कराळे बंधू असतील, भूषण असेल, सागर सातपुते असतील, सुनील मामा, महेंद्रजी कांबळे, तुम्ही थोडं लक्ष घालून किंवा आता मोहिते, तुम्ही थोडं लक्ष घालून ह्या लोकांची सुद्धा मतदार यादीमध्ये नोंदून नाव नोंदून घेणं गरजेचं आहे. कारण की आपण नुसतं ह्या सगळ्या गोष्टी दादांना आपण प्रत्येक गोष्ट मागणी करतोय की दादा विकास झाला पाहिजे, दादा आम्हाला फॅसिलिटी मिळायला पाहिजे. आता दादांनी आता शिर्डी संस्थांना जवळजवळ आपल्या केडगावमधून साडेतीन हजार महिलांचं देवदर्शन घडवून आणले. मला नाही वाटत कुठल्या भारतामध्ये कुठल्याही खासदार किंवा कुठले आमदार असतील किंवा मंत्री असतील, या लोकांनी महिलांच्या बाबतीत जो काही दादा विचार करतात की शिर्डी संस्थाला जाऊन व्ही I P दर्शन, आता बाकीच्या टायमाला जरी कोणी गेलं तर व्ही I P दर्शन नाही, अर्धा अर्धा एक एक तास लाईन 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 लागते. व प्रत्येकाने फ्रेश दादांनी जे काही सुविधा दिल्या, जेवण दिलं, नाश्ता दिला. सांगायचं मुद्दा, दादा प्रत्येकाच्या सगळ्या संपर्कात असतातच, संपर्कात असू किंवा नसू, पण त्यांच्या प्रत्येक गोष्ट आपल्या मतदारापर्यंत काय सुविधा मिळाल्या पाहिजे या गोष्टीतून बऱ्यापैकी त्यांनी प्रयत्न करतात. व याच्यातनंच आपण जे काही सांगितलं की आता मतदार यादीमध्ये बऱ्यापैकी नाव नोंदवून घ्या व दादा असंच आमच्या केडगाववरती आपण विकास कामाचा एक आमच्यावरती जसं लोड ठेवला आहे, अजून हा विकास कामाचा फ्लो आमच्यावरती वाढवत राहा. व जरी आमच्याकडून काही थोडंफार मागं उन्नीस बीस झालं असेल तरी तुम्ही पण आम्हाला आता थोड्या मधल्या काळामध्ये माफी सोडून.
मी काय कामं केली किंवा काय झालंय हे आबांनी सांगितलंय. आबा इथं बसलेले अनेक लोक असे आहेत जे पन्नास वर्षापासून आमच्या परिवाराबरोबर आहेत. बरेचसे लोक बाहेरून जरी आले असतील तर जिथं ते होते तिथंही आमच्या परिवाराबरोबर राहिलेले आहेत. त्यामुळे मी फार जास्त वेळ घेणार नाही. या टोकनामध्ये आपण बाहेर तीन गाड्या उभ्या केल्या आहेत. कोणी जाऊ नका केले, पाच मिनिटं ऐका, मी बोलल्याशिवाय ते चालू होणार नाही, तुम्हाला एवढं तर लक्षात आलं असेल. दोन गाड्या आमच्या महिलांच्या आणि एक गाडी पुरुषाची. टोकन दिल्यानंतर प्रत्येकाला चार किलो साखर आणि एक किलो डाळ मिळणार आहे. येत्या बावीस जानेवारीला येत्या बावीस जानेवारीला आपले देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदींच्या हस्ते अयोध्यामध्ये जो भव्य राम मंदिराचं निर्माण त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, त्या भव्य राम मंदिरामध्ये बावीस जानेवारीला प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. अनेक वर्षाचा संघर्ष, अनेक वर्षाची प्रतीक्षा, अनेक वर्षाच्या त्याग आणि बलिदानानंतर हे निर्माण झालेल्या भव्य राम मंदिरामध्ये जेव्हा प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाईल, त्या दिवशी केडगावच्या प्रत्येक घरामधून बावीस जानेवारीला या साखर आणि डाळीचा वापर करत आपल्या अयोध्या नगरमध्ये स्थित हनुमान मंदिरामध्ये, राम मंदिरामध्ये प्रत्येक घरातून दोन डाळीचे लाडू प्रभू श्री रामाला नैवेद्य म्हणून जावे म्हणून हे साखर वाटप आहे. आज हा उपक्रम घेताना हा कुठल्या पक्षाचाही कार्यक्रम नाही, कुठला राजकीय कार्यक्रम नाही. अनेक भागांमध्ये लोक जातात, बोलतात, करतात. मी कोणाच्या आरोपाला उत्तर द्यायला आलेलो नाही. मगाशी तुम्ही म्हणले लोकसभेचा रणशिंग फुका, कोण समोर आहे मला माहिती नाही, कोण उभं येते तेही माहिती नाही. निस्वार्थ भावनेने आबा आपण आयुष्यभर काम करत आलेलो आहोत. निस्वार्थ भावनेमध्ये लोकांच्या मनामध्ये काय आहे हेही मला माहिती आहे, त्यामुळे आपण त्याच्यावर काय फार आता सध्या बोलू नये. पण आता आज आहे एकोणतीस तारीख, आपल्याला थांबायचं आहे बावीस तारखेपर्यंत. लगेच ही साखर मिळाल्या मिळाल्या आपल्या पाहुण्यांना बोलून चहामध्ये संपू नका. आपल्या सगळ्यांना घरी गेल्यानंतर थोडीशी डाळ, थोडीशी साखर बाजूला काढून ठेवा, कारण की जर हे संपलं आणि जर तुम्ही माझ्याकडे अर्ज केला, आबांकडे अर्ज केला की मला दोन लाडूसाठी परत द्या, तर ते काय परत मिळणार नाही. आता तुमच्या सगळ्यांकडून कुपनाची कॉपी आम्ही घेतलेली आहे. कुपनाची कॉपी घेतल्यावर तुमचे नाव आणि नंबर माझ्याकडे आलेले आहे. मी त्याची यादी बनवणार आणि एकवीस तारखेला संध्याकाळी आमची यंत्रणा आणि आबा आणि हे सगळे बसलेले जेवढे खिलाडी आहेत हे सगळे त्या यादीवरच्या प्रत्येक घरात जाऊन दोन लाडू मोजणार आहेत. हे नुसतं तुम्ही घेऊन गेला तुम्ही मोकळे झाले समजू नका. आमची यंत्रणा तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे आम्ही प्रत्येक घरात ती यादी घेऊन लाडू आहे का नाही फक्त एक तर खून करायची नाही तर फुली मारायची. ज्यांनी केले त्यांच्या सगळे समोर फुली खून होईल आणि जिथं नाही तर फुली पडली. आता फुली पडलेली यादी फक्त माझ्याकडे मी त्यांना द्यायला सांगितली आहे. जे लोक लाडू विसरले त्यांची यादी घेऊन मी स्वतः अयोध्येमध्ये जाईल आणि प्रभू श्री रामाच्या मंदिरामध्ये जाऊन तिथल्या दानपेटीमध्ये ती यादी टाकेल आणि मी रामाला सांगेल की हे राम, यांना मी तुझ्यासाठी लाडूचं नैवेद्य करायला साखरही दिली, डाळही दिली, पण या यादीवाल्या लोकांकडून दोन लाडूही झाले नाही, त्यामुळे तुला यांचं काय करायचे तू तुझ्या स्तरावर पाहून घे. ठीक आहे.
तर याप्रसंगी नगरसेविका लताताई शेळके, नगरसेवक मनोज कोतकर, राहुल कांबळे, चेअरमन शकुंतलाताई पवार, माजी नगरसेवक सुनील मामा कोतकर, रामदास येवले, शशिकांत आठरे, उद्योजक जालिंदर कोतकर, राजेंद्र सातपुते, भूषण गुंड, सागर सातपुते, धनंजय जामगावकर यांसह परिसरातील ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.